आता आम्ही चाललोय प्रतापगडावरती.
We've been waiting for so long.
घेतलं तर उद्या म्हणजे
तिथं
हा या या येऊ द्या म्हणजे अंगावर.
लावायचा आहे तुझा लावा.
पण चांगला घे.
तर इथं खूप मोठं डेंजरस रिस्की पॉइंट आहे.
तर आम्ही प्रतापगडावर आलोय, पण आम्हाला काही समजत नाही इथं कुठं काय.
जिजाऊंच्या जोरात शिवबाचे जिजाऊंच्या. मग इथून पुढे जिजाऊच्या लेकी झालात, शिवबांचे मावळे झालात. इथून पुढे कोणीही बेंचवर नाव लिहायचं, झाडावर नाव लिहायचं.
तर आम्ही आलोय आता प्रतापगडावर.
हे नवीन आता सगळं केलेलं आहे प्रतापगडवर.
हा, भारी केलंय पण.
हम्म.
तर गाईज, आता वाजले सकाळचे सात आणि आपलं शाळेतले का ग ते आणि बीच आहे डायरेक्ट हॉटेल समोर आणि आमचं रूम आहे. थरथर एकदम भारी किल्ला तिकडे आहे किल्ला. किती भारी व्ह्यू आहे ना.
हम्म.
गाईज, आता आम्ही चाललोय अं, काय रे, बीचवर चाललोय आम्ही.
बीचला चाललोय आम्ही, मुरुडच्याच बीचवर चाललोय सध्या.
हम्म.
आणि काय नाही, मग आमचा लुक आउटफिट दाखव.
परत येऊन दुसऱ्या जाणार. मी हे घातलं आज.
आणि आता काय नाही, आम्ही चाललोय एकदम कोकणच्या वाईब्स येत इथे. काल काल तुम्हाला दाखवायचं होतं आम्ही काल काय खाल्लं होतं, पण मोबाईल डिस्चार्ज झाला होता आणि दोघींचा पण झाला होता, त्यामुळे काय शूट नाही करता आलं आम्हाला काय.
काल आलो होतो, पण आमचा मोबाईल स्विच ऑफ होता. हम्म. आमची रो हॉटेल इकडंच आहे. आणि हे झाड ही असल्या का मगच कोकणचा फील येतो. गाईज, आम्ही आलोय बीचवर. आम्हीच लास्ट आलोय आज. आम्ही आलो होतो पहिल्यांदा.
पण शूज होते घातलेले.
आम्ही शूज घातले होते. आम्ही बीचवरची फुटवेअरच नाही आणले.
आणि आमच्या सगळ्या फ्रेंड्स खूप लांब आहे, तुम्हाला दिसणार नाही.
एवढं लांब जायचं आता आम्हाला. हे पण भरती होती आम्हाला इथपर्यंत पाणी येतं.
इथपर्यंत पाणी आलं होतं
काल आम्हाला आणलं होतं इथं एक वाजता बघायला.
रात्रीचं, कारण की रूम भेटलं नव्हतं तेव्हा.
आम्हाला दोन वाजता रूम भेटली.
भारी बीच आहे का कोकणचा. हा बीच, या बीचवर नव्हते आले मी यार.
पण थोडा घाण आहे कारण की अरे लय घाण आहे.
खेकडे इथं.
इथं खूप खेकडे पण आहेत. पोरी लय लांब आहे आपल्यापासून.
आता आम्ही पोहोचलोय बीचवर पाच मिनिटाचा प्रवास करून. आता आम्ही आलो बीचवर आणि आमचं आउटफिट दाखव. हे बघ, चेन लागतो घातली आम्ही दोघींनी पण. सेम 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 नाही बट
तुम्हाला बीच दाखवते मागून. खूप भारी वाईब्स येत आहे आणि जास्त नाही भिजणार आम्ही कारण की खूप थोडं घाण आहे पाणी, बट फोटोसाठी आम्ही काढून घेतोय थोडेफार.
हा, आम्ही टी शर्ट नाही ओला करणार. भारी वाटतंय ना?
सायली चावी.
गाईज, ही आमची रूम होती आणि इथं आता आम्ही आवरलंय. आम्हाला जंजिऱ्यावर जायचंय. सर
आणि सगळेजण बाहेर आहे आता.
हा, सगळे बाहेर आहे आता. आम्ही इथं आवरलेलं आहे आमचं. तर गाईज, आता आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता आम्हाला जंजिऱ्यावर जायचंय आणि इथं सगळ्या मुली डान्स करताय.
मुली दाखव कसं डान्स करताय.
डान्स लय आवडतो त्यांना.
एवढं पण चांगलं नाही करत, चांगला करता पण थोडंसं.
भारी व्ह्यू आहे आमच्या रूमचा. हा स्पेस आहे आणि तिकडं रूम आहे आणि इकडं सगळे डान्स करताय.
माझ्या
आणि तर आता आम्हाला खूप मजा येते आणि आम्ही ट्रिपला नाईन आता म्हणजे आमची लास्ट ट्रिप आहे ही. एकदम भारी मजा येते.
आणि काय म्हणता, इथे फोटोज पण खूप छान आहेत. काय आमचे बीचचे फोटो तुम्ही बघा.
आणि आमच्या टीचर्सनी पण बीच साईडला हॉटेल घेतलं, चांगलं केलं.
थोडीशी अमीर झाली आपली शाळा. गाईज आम्ही
चालतं गाईज, आम्ही चाललोय.
तर चाललोय आम्ही आता आणि आता आम्ही मुरुड जंजिराला जाणार.
आता साडे दहा वाजले आणि आम्ही आलो नाश्ता करायला.
त्याच हॉटेलला ज्या काल आम्ही
काल आलो होतो पण काल आमचा मोबाईल स्विच ऑफ होता, त्याच्यामुळं आज आलोय. सॉरी, आज काढतोय. खूप भारी आहे एकदम. इथं लय झाड आहे यार.
भारी आहे एकदम.
वा. तर आम्ही आलो इथं जेवायला. जेवायला नाही, नाश्ता करायला. सर बोलले आम्हाला. आम्हाला अजून माहित नाही काही.
गाईज आता इथं काय बोलता, आमचा नाश्ता झालाय आता सगळ्यांचा आणि सगळेजण आता बसलेले इथं. खूप भारी व्ह्यू आहे आणि आम्ही आता जाणार आहे. कुठे जाणार आहे?
जंजिरा फोर्टवर. नंदना नंदने नंदना
नंदिनी नंदना.
आणि तिकडं एवढा लांब जंजिरा फोर्ट, तिथं जायचं आपल्याला, है ना?
येस.
तर गाईज, आता आम्ही चाललोय पद्मदुर्ग किल्ल्याला. तो आम्ही दाखवलेला पद्मदुर्ग नव्हता, सॉरी, जंजिरा नव्हता, पद्मदुर्ग किल्ला होता. हे आमचे सर.
आणि ही मी. वाव, आता आम्ही आलोय ह्या किल्ल्यावर जायला. हा जंजिरा आहे का?
तर गाईज, आम्हाला इथं मगर दिसली आहे.
असं मुली म्हणताय, आम्हाला माहित नाही.
मला नाही वाटत यार, काही सांगता.
मगर नाही रे, पण हा तेच वाटतं, काय माहित काय.
अग अरे इथं आहे मगर.
ओ ती कुठे आहे मगर?
ते आधी पुढे होतो बरं का अनुष्का. आता आम्ही निघालोय आणि काय म्हणता, बोटमध्ये आहे आम्ही. अं, काय म्हणतात, थोडंसं गरगरल्यासारखं होत आहे, बट एवढं काही वाटत नाही. नॉर्मली आम्ही आता आहे. तर ही आमची बोट आहे आणि इकडं खूप भारीवाला सीन येतोय.
आता आम्ही पोहोचलोय आणि इथं सगळा डीजे.
खूप भारी वाटतंय काही.
आणि इथे सगळा साऊंड चालू आहे, याला स्पीडच जाणार आहे मी.
तर गाईज, आता आमचं आम्ही आताच अं, जंजिरावर अं, मुरुड जंजिराच्या किल्ल्यावर आलोय आणि आता जस्ट आम्ही उतरलो. हे उतरायचं पण दाखवायचं होतं, आम्ही बोटमधून कसं उतरलो. हा मुरुड जंजिरा मधला जंजिराचा किल्ला आहे.
आहे जंज मुरुड जंजिरा किल्ला पडला.
खूप भारी आहे एकदम मस्त.
जंजिरा किल्ला अरबी समुद्राचा भारी यार किल्ला जायचा आम्ही.
हा.
वात पेटवली जायची. वात पेटली म्हणजे ते तो पोळा पुढे जायचा.
तर ना इथं ना वरती टॉपला
तर गाईज, हा किल्ला कोणीच जिंकलेला नाही, त्यामुळे याचा झेंडा कोणाचाच नाही.
हे सिद्धी लोकांनी बांधलेलं आहे. हे उर्दू लँग्वेज मध्ये लिहिलेलं आहे काहीतरी. ते सिद्धी लो हा, तुम्हाला वाचता आलं सांगा प्लीज.
तुम्हाला वाचता आलं तर सांगा.
तुम्ही मासे बघ.
ना गोड्या गोड पाण्याची नदी विहीर आहे आणि विहीर विहीर आहे ही.
गोड्या पाण्याची विहीर आहे. नदी नाही काही पण नदी का
आणि ना एक्झॅक्टली याचं असं आहे की याच्या बाहेरूनचं पाणी सगळं खारं आहे, पण याच्या आतमधलंच पाणी सगळं गोड आहे.
इथं ना. मग गोड्या पाण्याची विहीर म्हणजे गोडच पाणी असणार ना.
घे ना वरून पण घे, वरचं पण.
थोडी जागा द्या रे तिकडनं.
जर फक्त शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज वरचा व्ह्यू आहे हा.
इकडचे लोक उपवास धरतात, म्हणजे फक्त मासे खात नाही एवढंच करतात.
मासे सोडून बाकी सगळं खातात.
हा,
हा, ते पण एक टाइम.
मासे खात नाही त्या दिवशी फक्त एवढंच.
त्यांचा उपवास सकाळी धरला का संध्याकाळी सुटून जातो.
हा.
ही आहे गोड्या पाण्याची विहीर.
एक क्लिप घे ना, मला एक व्हिडिओ बनव. शिवाजी महाराज की जय, भवानी.
तर वाव, एवढे भारी लाटा येत आहे ना.
मोबाईल घेऊन मागे जा. हिची बोट उलटी झाली. तर तर आता आम्ही गाईज काशीद बीचला आलेलो आहे.
आम्ही आलेलो आहे
एकदम भारी वाला बीच आहे. मला हाच मला इथंच आवडतो, कारण की इथं पाणी खूप स्वच्छ आहे. बाकीचं पाणी म्हणजे खूप घाण असतं. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे काशीद बीच वर आणि खूप भारी लाट येते, तुम्हाला दाखवते एकच मिनिट.
ओ डायरेक्ट डायरेक्ट.
हे मॅचेस हे मॅचेस सर आहे आमचे आणि हे आता घोड्यावर बसले. ते खूप शाय होत होते वाटतं.
आता थांब थांब थांब.
आता आपण स्पीड बघूया. मला असं वाटतंय घोड्याला स्पीड येईल.
आता आम्ही आलेलो आहे काशीद बीचला. लय भारी बीच आहे, बट आमचे फोटो काढायलाच कोणी नाही इथं. एकदा एकदा लाट आली का आता. तर गाईस, आज आमची ट्रिप संपलेली आहे. बिर्ला टेम्पलला गेलो होतो, बट बट काय बट प्रॉब्लेम
काही नाही, पण तिथं मोबाईल अलाउड नव्हता आणि आम्ही गेलो होतो गेलो होतो मोबाईल अलाउडच नव्हता. मग अ, खूप छान होतं, पण आम्हाला फोटोज नाही काढता आले.
आता संपली आहे आमची. हम्म आणि आणि काही नाही आता. तर गाईस, आता आम्ही आलोय. कुठं आलोय?
नाही घेतलं ना? काय नाही, आता आम्ही ना जाणार आहे आता जेवण करणार कुठेतरी आणि डायरेक्ट संगमनेर.
आम्ही आता जेवायला जाणार आहे. आम्ही सकाळचं पाच वाजता पोहोचून सात वाजले आता. Sangamner, bye bye.